नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध मालिका तारक मेहता का उलटा चष्मा चाहत्यांमध्ये आजही तितकीच लोकप्रिय आहे. यातील एक लक्षवेधी भूमिका म्हणजे पत्रकार popatlal. मालिकेत आज 15 वर्षांनंतरही अथक प्रयत्न करून सुद्धा त्यांचं लग्न होऊ शकलेलं नाही. पण खाऱ्यület आयुष्यात मात्र हा अभिनेता सुखी संसार करत आहे. कोण आहे त्यांची पत्नी, जाणून घ्या. तारक मेहता का उल्टा चष्माचा पत्रकार popatlal मालिकेत लग्न करण्यासाठी नेहमीच आतुर असतो. पण खाऱ्यület आयुष्यात popatlal उर्फ अभिनेता श्याम पाठक विवाहित आहे. वास्तविक जीवनात श्याम पाठक विवाहित असून ते 3 मुलांचे वडील आहेत. popatlal त्यांची पत्नी सौंदर्याच्या बाबतीत बड्या अभिनेत्रीशी स्पर्धा करते. श्याम पाठक यांनी 2003 मध्ये रश्मीशी लग्न केलं आहे. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकत असताना पोपटलालची रश्मीशी भेट झाली. तिथूनच त्यांच्यात प्रेम फुललं. त्यानंतर popatlal अभिनयात सफल झाल्यावर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मीडिया रिपोर्टनुसार श्याम पाठकचे कुटुंबीय रश्मीच्या लग्नाच्या विरोधात होते. पण पोपटलालने कुटुंबाच्या विरोधात जाऊन आपलं प्रेम मिळवलं. श्याम पाठकने तारक मेहता आधी घुंघट या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. मात्र चित्रपटामध्ये विशेष ठसा उमटवता आला नाही. चित्रपटसृष्टीत नाव आणि प्रसिद्धी न मिळाल्यानंतर पोपटलालने टीव्हीकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि लोकप्रियता मिळवली. तारक मेहता का उलटा चष्मा पूर्वी popatlal श्याम पाठकने अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. जसुबेन जयती लाल जोशी की संयुक्त कुटुंब, सुख बाय चान्स आणि जर्सी जैसी कोई नहीं यासारख्या अनेक मालिकांमध्ये तो दिसला आहे. श्याम पाठकने अनेक मालिकांमध्ये काम केलं असलं तरी त्याला खरी ओळख तारक मेहता का उलटा चष्मा मधील पोपटलालची भूमिका करून मिळाली. popatlal गेल्या 15 वर्षापासून या मालिकेत काम करत आहे आणि तारक मेहता का उलटा चष्म्याने त्याचं नशीब बदललं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.